हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Animism. ॲनिमिझमचा मराठीत अर्थ सर्व वस्तूमध्ये आत्मा आहे असा विश्वास होत आहे. ॲनिमिझमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This is the basis of animism and animism is the basis of religion. दुसरा वाक्य आहे, Animism is the belief that the natural world is inhabited by spirits. तिसरा वाक्य आहे, Animism is common among primitive people. चौथा वाक्य आहे, This thesis explores the animism.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.